माननीय मुख्यमंत्री महोदयांची भेट मारवले त्यांनी तात्काळ मला भेट दिली सुमारे पन्नास मिनिटं त्यांनी माझं सर्व्हिस पाहिजे त्यांच्यासमोर माझं एकच म्हणणं होतं की शहराच्या विकासाचा आहे आमचा विरोध नाही परंतु जो कायदा तुम्ही ठरवून दिला लँड एस्युकेशन ऍक्ट आणि मान्य उच्च न्यायालयाचे आदेश हे दोन्ही त्या ठिकाणी कचऱ्याच्या टोपेत टाकण्यात आलेले आहेत घरासमोरची रुंदी शासनाने तीन वेळेस वाढवली याच्यात आमची चूक नाही आम्ही विकासाला तयार आहोत परंतु आम्हाला आर्थिक स्वरूपाचा मोबदला द्यावा हे महानगरपालिका आयुक्तांनी कुठल्याही कायद्यात न बसणार अतिक्रमणाच्या नावाखाली ही मोहीम कधी अतिक्रमण मोहीम नाही लढत काही मोहीम आहे मान्य मुख्यमंत्री महोदयांनी माझ्या आठवण घेतलं त्यांनी तात्काळ आमच्या गॅव्हिनरवर आदेश केला की महानगरपालिका आयुक्त तपासून कारवाई करावी आणि जो मोबदल्याचा माझा म्हणण्याचा जो कार्यक्रम होता त्याच्यावर साहेबांनी अंडरलाईन केला साहेबांनी स्पष्टपणे आदेश दिले सगळ्यांना आर्थिक मोबदला द्यावा आम्ही कुठल्याही प्रकारे शहराच्या विकासाची विरोधात नाही हे मान्य मुख्यमंत्री महोदयांना पटल्यानंतर त्यांनी तात्काळ मोबदल्याचे आदेश दिले मी त्यांचे आभार मानतो तो महानगरपालिका आयुक्ताला सांगतो तुम्ही घरा फ्रेज अंगाल या ठिकाणी थांबवावी माननीय मुख्यमंत्र्यांच्या आदेशाचं पालन करावं आम्ही तुम्हाला पाच दिवसाचा वेळ घेतो पाच दिवसाच्या आठ तुम्ही याद्या प्रसिद्ध कराव्या मला तो शंका असली की त्यांच्याकडे डेटा सुद्धा नाही ज्या घाईघाई गडबडी गडबडीत त्यांनी पाडलं त्यामुळे त्यांनी आता यादी प्रसिद्ध करावी कोणाकोणाचे घरं पाडले जुना नकाशा किती मीटरचा होता नवीन नकाशा किती मीटरचा आहे तुम्ही किती मीटर पाडले आहेत त्यांना मोबाईल रक्कट देणार क्रमांक एकचा प्रश्न दुसरा प्रश्न मी या ठिकाणी त्यांना सांगतो हा नकाशा अंतिम नाही कुठल्या अधिकारामध्ये तुम्ही अंतिम नकाशा नसताना त्या ठिकाणी आडापाडी केली याचा खुलासा तुम्ही करावा आणि जर तुम्हाला अधिकार असेल तर मग जे माझे बांधव बघेनी मागणी करताय नवीन बांधकाम परवानगीची त्यांना तुम्ही परवानगी नाकारताय हे उत्तर देताय की हा अंतिम नकाशा नाही मग त्याची स्पष्टता द्यावी एक नकाशाचे तुम्ही दोन अर्थ कसे लावता आणि शेवटचा क्रमांक प्रश्न माझा आहे की जर पाच दिवसाची आज त्यांनी कारवाई केली नाही तर वानगी ही शिकाय या अधिकाऱ्यांसाठी मी हायकोर्टात जाणार मान्य मुख्यमंत्रीचा आदेश मान्य हायकोर्टाचे आदेश यांनी पालन केलं नाही यांच्यावर मी एन्क्वायरी कमिटी मागणार मी सेंट्रल विजिलन्स कमिशनकडे जाणार यांच्यावर चौकशी मागणार आणि स्पष्टपणे सांगतो आतापर्यंत तुम्ही जी काढापाडी केली याचा हिशोब जनतेला द्या तुम्ही सगळ्यांना आर्थिक मोबदला द्या त्यानंतरच कारवाई करावी मानवी पोलीस आयुक्तांना विनंती करतो की जुने अठरा कोटी रुपये बंदोबस्ताचे माझ्या माहितीप्रमाणे खटलेले आहे या बंदोबस्ताची किती मला माहीत नाही तुम्ही जुने पैसे त्यांना मागावे सर्व नागरिकांचे कागदपत्र तपासावे त्यानंतरच तुम्ही पोलीस बंदोबस्त घ्यावा तोपर्यंत पोलीस बंदोबस्त घेऊ नये ही कळकळीची आपल्याला विनंती आणि शेवटचा प्रश्न मान्य महापालिका प्रशासकाने सर्व प्रक्रिया केल्यानंतरच नवीन घरांना हात लावावा अन्यथा आम्ही ही कारवाई कायद्याच्या भाषेत होऊन देणार नाही गरज कुठे तर आम्ही रस्त्यावर उतरू आणि जोपर्यंत आमच्या भावांना बघिनींना मोबदला ना मिळत नाही तोपर्यंत आम्ही आताही पाळापाडी शहरात होऊ देणार नाही आंदोलन उभं निश्चित एकीकडे न्यायालयीन आंदोलन घडील चौकशांना समोर सर्व अधिकाऱ्यांना जावं लागेल ते जे लोक महानगरपालिकेमध्ये या पाडापाडीसाठी होते फार फलक आयुक्तपर्यंत यांना उठत सर्व कमिट्यांसमोर द्यावं लागेल न्यायालयासमोर द्यावं लागेल याचं भान त्यांनी ठेवावं त्या काळामध्ये त्यांचा कोणाकोणाशी संपर्क झाला याचा सीबीआर डेटा देखील आम्ही काढणार आहोत कोण कोण अधिकारी बिल्डरच्या ऑफिसवर विमानतळून येताना कुठं कुठं बसले याचा देखील डेटा आम्ही काढणार आहोत आम्ही काढणार म्हणजे आम्ही चौकशीमध्ये काढायला लावू मग अजून सारख्या ठिकाणी जर मागची सरकार मोबाला देत असेल तर तुम्ही का देणार नाही मुको मॅडिचिखलटामध्ये मागच्या सरकारने तर तुम्ही का देणार नाही त्यामुळे तुम्ही कारवाई थांबवावी जनतेला पैसे द्यावे जनतेला तुम्ही आर्थिक स्वरूपाचा मोबतला द्यावा परत कारवाई करावी आणि सहकार्य करू परत तुम्ही मोबदला देणार नाही ठोकड्यामध्ये कारवाई करा तर याचा आम्हाला विरोध राहील आमची तुमची दुश्मनी नाही परंतु तुम्ही जर जनतेच्या रस्त्यावर आणण्यासाठी जर ठरवलं असेल तर आम्ही देखील रस्त्यावर उठवू पाच दिवसाच्या आतमध्ये जर महानगरपालिका आयुक्तांनी जाहीर केलं नाही की माननीय मुख्यमंत्री महोदयांचे आदेशाचं पालन करू मोबंदाचं मी या ठिकाणी जाहीर करतो तर त्यांचं त्यांचे घरं पाडले या सर्वांना घेऊन मी माननीय आयुक्तांच्या घराच्या बाहेर राहायला स्वतः जाणार आणि मी त्यांना घराच्या बाहेर पुरवू देणार नाही मग त्यांना जी कारवाई कारवाई नाना कायदेशीर कारवाई करते कायदेशीर कारवाई त्यांच्यावर करणार